आज चौथी माळ, चौथी कविता. आजच्या कवितेचं शीर्षक आहे आकाशवेडी आणि कवयित्री आहेत पद्मा गोळे. मी एक पक्षीण आकाशवेडी, मी एक पक्षीण आकाशवेडी, दुजाचे मला भान नाही मुळी. मी एक पक्षीण आकाशवेडी, दुजाचे मला भान नाही मुळी, डोळ्यात माझ्या असे एक आकाश, श्वासात आकाश प्राणांतळी. मी एक पक्षीण आकाशवेडी, दुजाचे मला भान नाही मुळी, डोळ्यात माझ्या असे एक आकाश, श्वासात आकाश प्राणांतळी. स्वप्नात माझ्या उषा तेवते, स्वप्नात माझ्या उषा तेवते, अन निशागात हाकारिते तेथुनी, क्षणार्धी सुटे पाय निडांतुनी, अन विजा खेळती मत्त पंखातुनी. अशी झेप घ्यावी असे सूर गावे, अशी झेप घ्यावी असे सूर गावे, घुसावे ढगा माझी बाणापरी, ढगांचे अबोली बुरे केशरी रंग माखून घ्यावेत पंखावरी. गुजे आरुणी जाणूनी त्या उषेशी, गुजे आरुणी जाणूनी त्या उषेशी, जुळे का पहावा स्वरांशी स्वर. गुजे आरुणी जाणूनी त्या उषेशी, जुळे का पहावा स्वरांशी स्वर, बघावी झणत्कारिते काय वीणा, शिवस्पर्श होताच तो सुंदर. किती उंच जावे किती सूर गावे, किती उंच जावे किती सूर गावे, घुसावे ढगा माझी बाणापरी, ढगांचे अबोली बुरे केशरी रंग माखून घ्यावेत अंगावरी. किती उंच जाईन, किती उंच जाईन पोचेन किंवा, किती उंच जाईन पोचेन किंवा, संपेल हे आयु अर्ध्यावरी. किती उंच जाईन पोचेन किंवा, संपेल हे आयु अर्ध्यावरी. आभाळ यात्रीस नाखेद त्याचा, आभाळ यात्रीस नाखेद त्याचा, निळी जाहली ती सभयांतरी, निळी जाहली ती सभयांतरी.